व्हिडिओ काल्पनिक आहे, फक्त एंटरटेनमेंट पर्पजसाठी बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद.
ए, आपली बैलजोडी म्हटलं आजच्या बैलगाड्याच्या रेसमध्ये जिंकले पाहिजे म्हटलं. हा, नाही तर करशील का इज्जत डाऊन माणसाची, समजलं काय?
अगं शांताराम काका, तू काहीच टेन्शन नको घेऊ म्हटलं. आपला बैलगाडा सगळे पुढेच राहणार आहे सगळ्याची. हा, बाकी सगळे मागे राहील ना, आपला बैलगाडा म्हणलं पुढेच राहणार आहे. तू त्या गोष्टीची टेन्शन घेऊ नको, समजलं ना? आपण माहिती आहे ना बैलगाडा हाकलणारा कोण होय तर झबरू आहे, झबरू.
अबे का जबरू, आता एक काम करू, आता बैलगाडा म्हणलं किती वाजता चालू होणार आहे? हा, बैलगाड्याची सुरुवात किती वाजता होती?
अगं शांताराम काका, बैलगाडीची सुरुवात होईल म्हणलं अकरा वाजता. आता किती वाजले? नऊ साडे नऊ तर वाजूनच गेले. तर घरी जाऊ म्हणलं, हे बैलजोडी घेऊ ना, तिथंच म्हणलं ते रे आरती वारती करून टाकू, पूजा पाती करून घेऊ बैलाची. हा, आणि बैलगाडीला जोडून घेऊ. हा, ठीक आहे ना?
हो ठीक आहे जबरू, अकरा वाजता बैलगाड्या चालू होणार आहे ना, तर बैलाला मी ना चारा पाणी सगळं पाणी वाणी सगळं पाजून दिलं आहे. हा? तर आता तू एक काम कर, हे बैल जोडी आहे की नाही अं, घरी घेऊन जा म्हटलं, मी येतो म्हणलं मागून थोडंसं का.
हो म्हटलं शांताराम काका, मी बैलजोडी घेऊन जातो ना, तू मागून लवकर येतो म्हटलं, नाही तिकडे बैलगाडा चालू होऊन जाईल, तिकडे बैलगाडीची रेस चालू होऊन जाईल, तू याचा पताच नाही राहणार, तू याला लवकर येतो म्हटलं.
अबे हो का बे जबरे, तुझ्याच मागे येतो म्हणलं. अगं गोविंदा भाऊ कुठं चालला म्हणलं इकडं? हा कुठं चालला? अगं शांताराम भाऊ, सरपंच साहेबाच्या वावरात चाललो म्हटलं मी. सरपंच साहेबाची बैलजोडी बी हिस्सा घेऊन राहिली ना त्या बैलगाड्यामध्ये, तर पाहतो म्हणलं कशी काय सरपंच साहेबाची जो- बैलजोडी तर आज. चाल म्हणलं गोविंदा भाऊ, मी बी येऊन जातो म्हणलं तुझ्यासोबत. हा सरपंच साहेबाच्या वावरात काय हाल चाललाय तर जाऊन पाहू बरं त्याची. चल चल.
अगं शांताराम काका, मग मला बी इथे सरपंच साहेबाच्या वावरामध्ये कशी काय ते पाहा लागेल ना बैलजोडी सरपंच साहेबाची जितते का नाही जितत बाबा बैलगाड्यामध्ये सरपंच सरपंच साहेबाची जोडी.
हा ठीक आहे, चल बरं येऊनच पाहू. चल का गोविंदा भाऊ. अबे का झुमरे, आजच्या बैलगाडा रेसमध्ये म्हटलं आपली जोडी जिंकल्या पाहिजे. हा मायाबीन इज्जत डाऊन करतो नको, पहिलंच मी सरपंच आहे गावाचा, नाही तर मग आपल्या बैलगाड्याच्या रेसमध्ये जर आपली बैल जोडी जर हरली ना तर मला इज्जत डाऊनच होते.
अहो सरपंच साहेब, तुमची बैलाची जोडी म्हणलं आपल्या हातात आहे ना, तुम्ही काय टेन्शन घेता? आपली बैलजोडी म्हणलं बैलगाड्या रेस मध्ये जितते जा, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हो म्हटलं झुमरे, बैलगाडा रेसमध्ये म्हटलं आपल्याच बैलाची जोडी जिंकल्या पाहिजे, समजलं ना?
हो हो, टेन्शन घेऊ नका म्हणलं तुम्ही सरपंच साहेब, बिलकुल निश्चिंत राहा तुम्ही.
अरे भाऊ शांताराम भाऊ, जबरू, गोविंदा भाऊ, कसं काय येणं केलं बरं भाऊ माया वावरामध्ये आज? हा कोण बैलगाड्याची रेस आहे म्हणून आले का तुम्ही माईवाली बैलाची जोडी पाहिले? अहो नाही हो सरपंच साहेब, चला म्हणलं सरपंच साहेबाची बैलजोडी पाहून घ्या बा. हा जितती का नाही जितत तर बैलगाड्या रेसमध्ये या म्हणून सहज पाहिले आलो बा तुमची बैलजोडी.
काय मी शांताराम काका, सरपंच साहेबाची ब- बैलजोडी म्हणलं ते बैलगाडा रेस मध्ये जितते ते पाहासाठी आला का माय मी सरपंच साहेबाची जोडी बैलजोडी म्हटलं ते बैलगाडा रेस मध्ये हारते ते पाहायला आला? आपल्याला काय झुमरे, आम्ही काय त्या गोष्टीसाठी नाही आलेले का? हा, सरपंच साहेबाची जोडी जिंकल्या पाहिजे ह्याच गोष्टीसाठी आलो म्हणलं आम्ही. आम्हाला काही सरपंच साहेबाचे बुरा थोडी घ्यायचा आहे. हा, आणि नाही हो सरपंच साहेब, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुमचीच बैलजोडी जिंकणार आहे मला त्या बैलगाडा रेस मध्ये, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
आपल्याला काय झबऱ्या मायबीन आपल्याच गावातल्या म्हणलं बैल जोडे आहे त्या बैलगाड्या रेसमध्ये हा. मग माईवाली जितो, शांताराम का भाऊजी जितो का गोविंदा भाऊजी जितो का त्या नारायण भाऊची जितो का कोणाची जितो का पाटलाची जितो? आपल्याला करायचं काय बी गावातलीच बैलजोडी जितो ना बैलगाड्या रेसमध्ये, कोणाची जितो? हो म्हटलं सरपंच साहेब, तुमची गोष्ट ही की खरी आहे हा? आपल्या गावातली बैलजोडी जिंकणार आहे त्या बैलगाड्या रेसमध्ये हा, मग कोणाची जितो? बरोबर आहे म्हणलं. हो म्हटलं शांताराम भाऊ, हे की बरोबर आहे, पण आपल्या गावातले म्हणलं बैलगाड्या रेसमध्ये जोड्या कोणत्या कोणत्या आहे आज? हा काल म्हणलं कोणाच्या होत्या, अं, परवाच्या दिवशी कोणाच्या होत्या तेवढं माहित नाही, पण आजच्या रेसमध्ये म्हणलं बैलगाड्या रेसमध्ये आपल्या जोड्या किती आहे? अं, सरपंच साहेब, आजच्या बैलगाडा रेसमध्ये चार जोड्या आहे म्हणते. एक तर तुमची आहे एक बैलजोडी, एक तर माईवाली बैलजोडी आहे, एक आहे म्हणलं नारायण भाऊची बैलजोडी आहे, एक आहे म्हणलं तुकाराम भाऊची बैलजोडी. म्हणजे या चार बैलजोड्या आहे आजच्या रेसमध्ये. हा आजचा बैलगाडा रेसमध्ये चारच जोड्या आहे. हो का शांताराम भाऊ, मामी त्या नारायण भाऊले काय पाहिजे होती ते बैलगाडा रेसमध्ये यायला काय पाहिजे होते ना? त्यांच्या जमते का म्हणलं ते बैलगाडा रेसमध्ये? हा अं, जमन का तिथे ना? अहो सरपंच साहेब, त्या गोष्टीमध्ये आपण काय म्हणणार आहे? आता नारायण भाऊ तयार झाला ना त्या बैलगाडा रेसमध्ये त्याची जोडी बैलजोडी आणण्यासाठी, का ना भाऊ म्हटलं हा, नाही तर आपल्या तीन बैल जोडे राहत होते बैलगाडा रेसमध्ये, एक तुकाराम भाऊची, माईवाली आणि तुमची. मग शांताराम भाऊ बैलगाडा रेसमध्ये म्हणलं बैलजोडी तुही वाली तूच हाकलशील काय क- कोणी आहे म्हणतो हाकलेली? अहो सरपंच साहेब, मला काय हाकला लागते बैलजोडीच्या रेसमध्ये, बैलगाडा रेसमध्ये? हा मायापाशी माणूस नाही आहे का? झबरू आहे ना झबरू, हा झबरू जेव्हापर्यंत आपल्यापाशी आहे तेव्हापर्यंत काही टेन्शन नाही मला.
हो सरपंच साहेब, तुमच्याविषयी म्हणलं तुम्ही का स्वतः हाकलणार का म्हणलं ते बैलजोडी रेस मध्ये? हा बैलगाडा रेस मध्ये म्हणलं तुमची बैलजोडी तुम्ही हाकलाल का स्वतः? हा हाकलाल का?
आपल्याला काय जबरे शांताराम भाऊ पाशी जसा तू आहे म्हणलं बैलगाडी हाकलाली, तसा म्हणलं मायापाशी मी झुमर आहे म्हणलं बैलगाडी हाकलाली, माईवाली बैलजोडी म्हणलं बैलगाड्यामध्ये झुमर हाकली ते.
अरे वा रे झुमर, भेटला म्हणलं मला सोबती चांगला बैलगाड्यामध्ये. हा मामी आता कोण हरते ना कोण जिंकते तर पाहूनच घेऊ म्हटलं, तू हरतो का मी जिंकतो तर, हा किंवा मी हरतो का तू जिंकतो तर, असं पाहूनच घेऊ आता. आता सरपंच साहेबाची बैलगाडा रेस मध्ये बैलजोडी तू हाकलशील ना, मग मी बी शांत काकाची म्हणलं बैलगाडा रेस मध्ये बैलजोडी मी हाकलणार आहे. हा पाहू दोघांपैकी कोण जिंकते तर. अरे बैलगाडा तर चालू होते म्हटलं, पाहू ना आता कोण जिंकते ना कोण हारते तर, आता ते तर फैसला होऊन जाईल म्हणलं रेस मध्ये, ठीक आहे ना? आणि चला मग आता अकरा वाजता ते बैलगाडा चालू होणार आहे ना, दहा वाजून गेले, चला मग लवकर.
हो म्हणलं शांताराम भाऊ, मायबीन अकरा वाजता ती बैलगाडा रेस चालू होणार आहे ना, तर चला म्हणलं लवकर. हा आपल्याला अजून म्हणलं पूजापाती करायची त्या बैलाची न जेवण खाऊन बी करायचं आपले, चला लवकर. अगं तुकाराम भाऊ, झाले का म्हणलं तयारी की झाली का म्हणलं? हा बैलगाडा रेस मध्ये अं, धावासाठी तयारी झाली का म्हणलं बैलजोडीची? बस म्हणलं शांताराम भाऊ, झालंच म्हणलं आता अकरा वाजता चालू होणार आहे ना बैलगाडा, तर बस झाली म्हणलं पूजापाती झाली म्हणलं आता. हा आता म्हणलं थोडंसं म्हणलं चारा पाणी दाखवून देतो, पाणी वाणी पाजून देतो बै- बैलजोडीला, म्हणजे कसं तिकडे थकल्या नाही पाहिजे रेसमध्ये, म्हणून बस ते तयारी चालू होती आता. तुम्ही झालं का म्हणलं तयारी? हा बैलगाड्यासाठी तयार झाली का म्हणलं तुम्ही?
हो झाली म्हणलं तुकाराम भाऊ, बैलगाडी झाली, तयारी झाली सगळं म्हणलं, चारा पाणी झाला, पाणी वाणी सगळं पाजलं म्हणलं बैलाले, माये बी जेवण खाऊन झालं, पूजापाती झाली बैलजोडीची. बस आता निघ निघायचंच आहे ना आता. हो का शांताराम भाऊ, कोण आहे म्हणलं तुझ्या बैलजोडीवर? हा बैलगाडा कोण हाकलणार आहे तुझ्याला? अरे आपला माणूस जबरू. हा आपल्यापाशी कोण दुसरा राहते, जबरूच आहे ना आपला माणूस. हा परत भेटला बा तुला जबरू माणूस. हा मामी कोणत्याही कामासाठी तुला तुझ्यापाशी पटकन येते बा. कुठे जा म्हटलं तर जबरू, इथं जा म्हटलं तर जबरू, तिथं जा म्हटलं तर जबरू, जिथं तिथं जबरूच आहे म्हटलं. हो बा जबरू नाही तर आपण नाही, बरोबर आहे ना. हा शांतारामचा सोबती म्हणलं जबरू न मी म्हणलं तुझ्या बैलगाड्यावर कोण आहे म्हणलं, हा कोण हाकलणार आहे तुझ्या बैलगाडा? आता मायावाला बैलगाडा म्हणलं कोण हाकलणार आहे, मी स्वतःच हाकलतो म्हणलं मायावाला बैलगाडा, मला काही को- सोबत्याची जरूरत नाही आहे, मी एकटाच काफी आहे म्हणलं. हो म्हणलं तुकाराम भाऊ तू एकटाच काफी आहे तेवढं मला माहित आहे, पण एखादी जर स- समजा पोट्ट पाट्ट चांगलं जेंग म्हणलं बैलगाड्यावर ठेवून दिले असता तर तुला तकलीफ नाही झाली असती. हा तू म्हणलं आहे म्हणलं म्हातारा माणूस एखादी पडून फोडून गेला तर बिनफालतू आपत येऊन जाईल. अरे शांताराम भाऊ पडन माझे दुश्मन, मी पडत नाही म्हणलं. हा ना मी काय म्हणलं बैलगाड्या दुसऱ्याला देऊ, हा मी स्वतःच नाही हाकलीन का? हा समजलं का तू? हो भाऊ तुकाराम भाऊ समजलो म्हणलं. चाल म्हणलं आता टाइम उरायला, अकरा वाजता ते बैलगाड्या चालू होणार आहे ना, चाल म्हणलं लवकर ते आपले आपले ते बैलगाड्याला जुता म्हणलं आपले ब- बैलजोडे, चला लवकर, मी बी जाऊन पाहतो म्हणलं माझ्या घराकडे, अं, जबरून ते बैलगाड्याला माईवाली बैलजोडी जुतली का फोन येतो. हा ठीक आहे ना, तू चाल दे म्हणलं तेव्हा समोर.
अरे शांताराम काका, तुकाराम काका, काय ते गोष्टी चालू राहिले बाबा इकडं? हा, तिकडं म्हणलं बैलगाड्याची सुरुवात होणार आहे ना, तुम्ही इकडे गोष्टी करू राहिले. चला म्हणलं घ्या ना आपापले बैलगाडा घ्या ना, चला लवकर त्या बैलगाडा रेस मध्ये. इथं कोणत्या गोष्टी चालू आहे तुमच्या?
अबे लेका जबरे, तू इकडे काय करू राहिला? तुला बैलगाडा जुजू म्हणलं ना आपल्या बैल बैलजोडीसोबत, हा तू इकडे काय करू राहिलाय?
त्या माय बाबा शांताराम काका, तिकडे बैलगाडा आपली ते बैलजोडी सोबत जुतूनही घेतला मी ना, सगळं सवार सवार केलं ना, तू इथं उभा आहे मस्त. हा चाललं झालं म्हणलं, आपली ते तयारी झाली, चला म्हणलं बैलगाडी घेऊन. जुत गे तुकाराम काका, लवकर घे बैलजोडाले, ते बैलगाडीला जुत म्हणलं बैल.
अबे लेका जबरे, आता पावणे अकरा वाजले बे, पंधरा मिनिट बाकी आहे ना अजून बैलगाड्या सुरुवात व्हायला. हा टाइम वाच आहे ना अजून पंधरा मिनिट बाकी आहे ना. अबे जबरे तिकडे म्हणलं नारायण भाऊ जात आहे ना, हा बैलगाडा घेऊन ह्याच रस्त्याने जाते ना तो बैलगाडा घेऊन, मग तो तर दिसलाच नाही मला बैलगाडा दे नेतानी.
चहा महाराज तुकाराम काका, तू याच भरोश्यावर राहशील का? या रस्त्याने जाते म्हणून नारायण काका इकडून नाही गेला म्हणलं, त्या शॉर्टकट गेला तिकडे बैलगाडा रेस मध्ये पोहोचून बी गेला नारायण काका. तुम्ही राहा म्हणलं इथं फडफडत. हा तुम्ही आलमोंडे खात राहा तिकडे म्हणलं नारायण काका जिलेबी ते पेढेच खाते, म्हणून म्हणतो लवकर चला. नारायण काका कवाच चालली गेला ते बैलगाडा रेस मध्ये.
हो का तुकाराम भाऊ, चाल बरं लवकर. हा चल बेले का जबरे, झुमर तू यायला झालं का म्हणलं सगळं?
हो म्हटलं शांताराम काका, आमचा बैलगाडा तयार आहे म्हटलं, पण सरपंच साहेब म्हणे जा म्हणे तुकाराम भाऊचं अं, शांताराम भाऊचं झालं का तर जाऊन पहा म्हणे, म्हणून आम्ही येऊन गेलो लवकर इकडं. चला लवकर चला.
हा तुकाराम भाऊ मी काय म्हणतो, आम्ही चालतो म्हणलं समोर. हा तू म्हणलं तू यायला बैलगाडी त्या तू यायला बैलजोडी जुतून ये म्हणलं समोर. हा तिकडं आम्ही चालतो म्हणलं. हो ठीक आहे शांताराम भाऊ, तुम्ही जा म्हणलं समोर, मी येतो म्हणलं बैलगाड्या जुतून. हा जा म्हणलं समोर.
आम्ही का जबरू ह्या वर्षीच्या बैलगाड्यामध्ये आपली जोडी पाहिजे म्हणलं पुढं. हा आपला बैलगाडा जर मागं राहिला तर माईवाली इज्जत डाऊन होते गावामध्ये, म्हणून म्हणतो मागं राहायचं नाही बिलकुल.
अगं शांताराम काका, तू ह्या गोष्टीची टेन्शन घेऊ नको म्हटलं. आपला बैलगाडा जर मागं राहिला ना तर माझा का माणूस नाही म्हणलं, हा बिलकुल नाव म्हणलं ते बदलून टाकी, बिलकुल पुढेच राहणार म्हणलं आपला बैलगाडा, टेन्शन घेऊ नको तू.
आबेले का जेबरे तू स्वतःलाच वानूर आलाय का बी? माईवाली बैलगाडा पुढं राहील, माईवाला बैलगाडा पुढं राहील ना. आम्ही का माणसं नाही होय का? आम्हा आमच्यापाशी का ज- बैलगाडा नाही, आम्ही का मागं राहणार माणसं आहे का म्हणलं? हा पाहूनच म्हणलं आता कोण पुढं जाते ना कोण मागं राहते तर.
अरे तुकाराम काका, पाहून तर घेतो तू, नाही तुला मागं टाकलं मी ना बैल बैलगाड्यामध्ये तर माझं नाव बी झबरे नाही म्हटलं. हा इथं म्हणलं सगळ्यात पुढे राहणार माणूस फक्त झबरू नाही म्हणलं, झबरू.
ठीक आहे म्हणलं जबरू, बैलगाडा चालवू दे म्हणलं. हा नंतर तर समजूनच जाते कोणाच्या बैलगाडा पुढं राहते ना कोणाचा मागं राहते. हा समजून जाते. हा पाय म्हणलं पुढं पाय, माझ्याकडं नको.
पाय का शांताराम काका, तुला सांगितलं होतं ना बैलगाडा म्हणलं आपला जिंकणार आहे, हा? आपणच रेसमध्ये जितू म्हणून. तू ऐकच नाही आपलं, हा? तुला म्हटलं जेव्हा झबरू आहे तेव्हा तुला काही टेन्शन घ्यायची गरज नाही, घे म्हणलं आणलं म्हणलं पहिल्या नंबरवर. हा कसं वाटलं आपलं?
आबेले का जबरे तिथं मला पहिले माहित होतं का आपला झबरूच म्हणलं बैलगाडा रेसमध्ये जिंकते म्हणून. हा टेन्शन नाही ना मला. हा मला काय टेन्शन होती, मला पहिलेच माहित होतं का तू जिंकतो म्हणून बैलगाडा.